त्यांनी त्यांचं कर्तृत्व दाखवलेलं आहे. असं एकही नेता निवडायला भाजपच्या श्रेष्ठींना वेळ का लागतो?
महाराष्ट्राच्या नेत्याला नेहमी दिल्लीवाले योग्य लेवलनंच हे करतात. दिल्ली ही सांभाळून हाताळते महाराष्ट्रातील जनतेला. हा इतिहास आहे 150 वर्षाचा. त्यामुळे दिल्लीकरांनी योग्य ते निर्णय घेतील त्यांच्या महाराष्ट्राबद्दल. आज सध्याला आम्ही त्या रोलमध्ये नाही की कुणी CM व्हावं आणि कुणी काय व्हावं. आम्ही काय महायुतीचा घटक पक्ष नाही. त्यामुळं आम्ही जास्त आमच्या आमच्या लेवलनंच आपण डायलॉग केला पाहिजे ह्या मताचा मी आहे. आमचं पहिलं आहे की राष्ट्रीय समाज पक्षाचं संघटन देश लेवलला कसं वाढलं पाहिजे, एकटा चलोरो स्वतःच्या ताकदीवर आपण दिल्लीला कसं पोचलं पाहिजे आणि स्वाभिमानानं आणि सन्मानानं गेलं पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही दिल्लीची वाटचाल चालू ठेवली.
जानकर साहेब 97 जागा लढले, एकही जागा आली नाही.
हां,
एक जी महायुतीचा पाठिंबा होता तेवढी एकच जागा आली. काय नक्की गोंधळ झालाय?
ते माझी एक जागा महायुतीनं आम्हाला पाठिंबा दिला नसता तरी ती येत होती. महायुतीला तिथं कोण कॅन्डिडेट नाही, त्यांनी दिल्ली सपोर्ट दिला, ठीक आहे. बाकी ठिकाणी बऱ्याच माझा पाथरीचा उमेदवार थोड्या मतात गेलेला आहे आणि बहुतांशी ठिकाणी माझ्याच पक्षाच्या कॅन्डिडेटला अक्कलकोटला जिथं त्याचं मतदान आहे तिथं शून्य मतदान आहे. EVMबद्दल लोकशाही घातक घालायचं षडयंत्र जे चालू केलं आहे राज्यकर्त्यांनी, त्याबद्दल EVMबद्दल माझा ह्यांना आहे आणि राष्ट्रीय समाज पक्ष देशभर निषेधाचं आंदोलन आम्ही EVMच्या विरोधात करणार आहे, हे आम्ही फायनल केलेलं आहे. आता
पण विरोधक जर या सगळ्या आंदोलनामध्ये तुमच्यासोबत असतील तर तुम्ही एकत्र होऊन
आम्ही काही मिनिमम प्रोग्रामशी जर ते आले तर welcome आहे त्यांचं. काँग्रेसचं, राष्ट्रवादी, ज्या ज्या ज्यांना शक्य आहे त्यांना आम्ही अखिलेश यादव असतील, लालू प्रसाद असतील, सारे सर्वांना देखील त्यांचं welcome करू. आम्ही आमची भूमिका घेऊन जाणार आहे की EVMमुळं या देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि त्याला जिम्मेदार हे विद्यमान केंद्र आणि राज्य सरकार बनू पाहत आहे. त्याला ते आमच्याबद्दल आमची EVM hack करता येतं. I am also the engineer, I know that. EVM hack करता येतं, सर्व हॅक करता येतं, प्लेन हॅक करता येतं, फ्लॅग हँकर हॅक करता येतं, आणि हे करता येत नाही का. त्यामुळं लोकशाही जर जिवंतच ठेवायची असेल तर त्यांनी काय करावं, बॅलेटच्या माध्यमातून लोकशाही आणावी. आम्ही त्यांचं स्वागत करू, केंद्राचं आणि राज्य सरकारचं.
ह्या ज्या मशीन्स आहेत त्या सुरतवरून आल्याचा आरोप केला जातोय.
हां, हो, माजी मुख्य निवडणूक अधिकारी सत्यनीला ना ना नीला नारायण या इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया महाराष्ट्राच्या कमिशनर होत्या. त्यांच्या बोलण्याला अर्थ आहे आणि त्या साऱ्या सुरतवरूनच बॅगा का आल्या? सातारा जिल्ह्यामध्ये एकच मतदान, एका तीन उमेदवाराला समान मतदान कसं पडतं? हे काय भानगड आहे? गौड बंगाल आहे. आम्ही मोबाईल घेतला तर मोबाईलवरून आपल्याला कळतं ना ते. त्यामुळं आमचं म्हणणं आहे, जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर EVM ban करा. सुप्रीम कोर्ट त्यांचा आहे, इलेक्शन कमिशनर त्यांचा आहे, लोकशाहीच्या चारही स्तंभ, मीडियासुद्धा त्यांचा आहे, इंडस्ट्रियल फॅक्टरीसुद्धा त्यांच्या आहेत. त्यामुळे या चारही स्तंभावर जर त्यांचं अधिराज्य असेल तर ही लोकशाही नाही. It is not democracy. ह्याला डेमोक्रसी म्हणताच येणार नाही. त्यामुळं आम्ही EVM ban झालं पाहिजे ही आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाची देशभर मागणी घेऊन आम्ही जाणार आहे राज्याराज्यात.
जानकर साहेब, एक मुद्दा आहे, या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पैसा वाटला गेला.
आता एवढा पैसा वाटूनही लोकांनी ज्यांनी संघटनात्मक कामं केली, बाळासाहेब थोरात असो, सहकाराचं जाळं विणलं, कारखाने काढले, शैक्षणिक संस्था काढल्या, असे नेते पडले. मात्र मोठ्या प्रमाणात बक्कळ पैसा वाटला असा जो आरोप होतोय, तर भविष्यामध्ये कोणत्याही नेत्याला निवडणूक लढायची असेल तर उद्योगपतींना शरण जावं लागेल.
ह्यासाठी काय करलो आम्ही, जनतेच्या दारात जाणार, जनतेला म्हणणार न विकणारा समाज बनला तर न विकणारा नेता तयार होईल. तुम्ही जर गावात विकत असाल तर दिल्लीत आणि बॉम्बेत बसून पॉलिसी ठरणार नाही. तुम्ही 5,000 आणि 3,000च तुमच्या कामाची मित्तत होणार आहे. आज एका मताला 10,000 रुपये घेतलेत, एका मताला 5,000, एका मताला 3,000. त्या मतदारसंघात कितीही जनतेचं काम करू द्या, वैयक्तिक ज्यावेळेस शेवटच्या वेळेस जर 5,000 रुपये दिलं तर आम्ही तुम्हाला मतदान देऊ. म्हणजे कसली आयडिओलॉजी आणि कसली लोकशाही राहिली आहे? लोकशाहीचा खून करण्याचं काम झालेलं आहे. भारतातल्या या उद्योगपतींना अमाप पैसा देण्याची भूमिका घेतलेली आहे आणि ते माध्यमातून ह्यांची ही सूज आहे, ह्याचा विजय आहे तो सूज आहे, असली विजय नाही. एक दिवस ह्याचा जनता देखील कलेरूट केल्याशिवाय राहणार नाही. पण आपल्या माध्यमातून तमाम भारतातल्या जनतेला विनंती करतो की तुम्ही न विकणारे बना. विकले गेले ना 5, 2 आणि 3 हजारात तर तुमचा सन्मान हा विकत घेणार आणि तुम्हाला नुसतं वर करी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत. म्हणून केंद्र असू द्या किंवा राज्य सरकार असू द्या, हे फार चांगलं नाही. लोकांचं वोट घ्यायचं, धनशक्तीच्या माध्यमातून सत्ता घ्यायची आणि सत्तेच्या माध्यमातून धन कमवायचं, हे विद्यमान सरकारचा धंदा चालू झालेला आहे.
हो?